एक घटना घडली त्या बिचाऱ्या मुलीचा काहीही संबंध नव्हता तरी देखील एक धर्मांध मुस्लिम युवकानं अयाज नामक युवकानं आपली न्याय एरेमट म्हणून एक जी मुलगी कॉलेज कॉलेजची विद्यार्थिनी त्या विद्यार्थिनीवर एकतर्फी काही तिचा संबंध नसताना तिच्यावरती कॉलेज भर कॉलेजमध्ये त्याच्या तिच्यावरती वार केला आणि तिची हत्या करण्यात आली खरं म्हटलं तर त्या ठिकाणी डिपार्टमेंटच एक कर्तव्य होत त्याच ठिकाणी त्या नरनामाला त्याचा एनकाउंटर करायला पाहिजे होता त्याला त्याच ठिकाणी गोळ्या घातल्या पाहिजे होत्या कुठलेही कसली तमा न बाळगता कोणतंही सरकार असेल त्या सरकारशी आम्हाला काही लेणं देणं नाही आहे तरी देखील त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी तो तिथं सापडल्याबरोबर त्याचा एन्काउंटर कराला पाहिजे होता तर तसं न करता त्याला अटक केली गेली लिग। परंतु ते काहीही उपयोग होणार नाही आहे जे असे जे बेकार मानसिकतेचे जे लोक आहेत ह्यांच्या मनामध्ये ती भीती बसणार नाही आहे तर मी राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री तसंच केंद्र सरकारचे गृहमंत्री या दोघांनाही विनंती करू इच्छितो की तो जो कृत्य केलेला तो जो युवक आहे नावाचा युवक आहे त्या युवकावरती कानुनी कारवाई न करता त्याला त्याच ठिकाणी ज्या ह्या माझ्या एका बहिणीवरती त्यांना हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप माझ्या एका बहिणीला तिथं संपविलं त्यांनी त्याच ठिकाणी त्याला गोळ्या घालून त्याचा एन्काउंटर करावा अशी विनंती मी दोन्ही सरकारकडे करू इच्छितो खरं म्हटलं तर आपली संस्कृती आपली भारतीय संस्कृती कोणत्याही जाती धर्माची स्त्री असेल तिला आम्ही देवीच्या स्वरूपात आपण मानतो तर अशा माझ्या एका बहिणीची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे मी ह्या झालेल्या गोष्टीचा मी तीव्र शब्दात श्रीराम हिंदुस्थानच्या वतीनं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं मी तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करतो आणि या माझ्या नेहा या बहिणीला न्याय मिळावा अशीच अपेक्षा मी